नाही. सर्व मिळते बाजारात, माय बाबो भेटत नाही. मिळते बाजारात, माय बाबो भेटत नाही.
अरे माय बापावाने या जगात दैवत नाही. सर्व मिळते बाजारात, माय बाप मिळत नाही. मिळते बाजारात, माय बाप मिळत नाही.
माय बाबा वाले या जगात दैवत नाही. माय बाबा वाले या जगात दैवत नाही. सर्व मिळते बाजारात, माय बाबो भेटत नाही. मिळते बाजारात, माय बाबो भेटत नाही.
मिळते बाजारात, माय बाप मिळत नाही. मिळते बाजारात,
माय बाबो भेटत नाही.
प्रश्न आमचे आम्हाला टाका लागते. प्रश्न असा आहे आमच्यावाला, द्वापर युगामध्ये भाऊ प्रश्न टाकून राहिलो तर आम्ही ग्रंथी सोबत आलेले आणि उत्तर भेटून काही विषय नाही त्याच्यात. द्वापर युगामध्ये धौम्य ऋषी राहत होते द्वारावती नगरामध्ये. त्या ऋषी तीन शिष्य होते त्याला. त्या तीन शिष्याचे नाव काय? द्वापर युगामध्ये धौम्य ऋषी राहत होते, त्याला तीन शिष्य होते. त्या तिन्ही शिष्याचे नाव काय? पंचमुखी शिवगारा. अहो गंधातलं तेल कळकळ करे.
काय म्हणता दादा?
अहो गंधातलं तेल कळकळ करे. अहो मसाला टाक म्हणते. याची नटबोट झाले दिले दोन्ही हातानं कच म्हणते. याचे नटबोट झाले दिले दोन्ही हातानं कच म्हणते.
दोन झाले दिले दोन्ही हातानं कसं म्हणते. दोन झाले दिले दोन्ही हातानं कसं म्हणते.
याचे नटबोट झाले दिले का दोन्ही हातानं कच म्हणते. याचे नटबोट झाले दिले का दोन्ही हातानं कच म्हणते.
गणाचं तेल कळकळ करे.
अहो गंधाचं तेल कळकळ करे.
तेल कळकळ करे.
अहो मसाला टाक म्हणते. अहो मसाला टाक म्हणते.
ढोल झाले दिले दोन्ही हातानं कसं म्हणते. ढोल झाले दिले दोन्ही हातानं कसं म्हणते.
देवा हो देवा हो देवा हो महादेवा, देवा हो देवा हो देवा हो महादेवा.
देवा हो देवा हो देवा हो महादेवा, देवा हो देवा देवा ओ महादेवा.
पंचमुखी शिवगौरा पार्वती.
हॅलो हॅलो, असे गाणे झाले पाहिजे दादा. काय म्हणते दादा हे? हे ना ऐकलं काय मंडळी, गाणं ऐकलं काय यायचं? अरे कलियुगाच्या पायी म्हणते हे चंद्राचे देव आहे म्हणते खोटे. अरे माय बाबापेक्षा म्हणते कोणी नाही रे म्हणते रे मोठे. अ दादा खरे, अरे माय बाबापेक्षा कोणीच नाही म्हणते मोठे. हॅलो, गाणं ऐकायला आला का तुम्हाला दादा? काय म्हणते? बातों से बाता आगे बढ़ गई रे म्हणते आणि बिना दारू की नशा मुझे चढ गई म्हणते. म्हणजे दारू नाही पेलो तरी नशा चढली म्हणते त्याईले. दादा, पुढची पार्टी तयार राहा. पुढची पार्टी दादा तयार राहा.